हे बघ कोत आहे वाटते, हे कोत आहे पेरका. हा बघा पहिलाच एक नंबर. हे बघा पहिलाच पेरका भेटलाय मस्त की, जिवंतच आहे तो पण. हा बघा मित्रांनो, खतरनाक एकदम सॉलिड पीस आलाय. कसला मोठा पीस आहे बघा, एक नंबर, खतरनाक काम झालाय. पहिलाच पीस भेटला आपल्याला बघा, जिवंतच. मी बघा एक शिंगाली लागली आणि इकडे एक मुर्दुली लागली अजून एक आहे.
मोठा शिंगाला
आणि मोठा शिंगाला बघा कसला मोठा शिंगाला लागलाय, मुर्दुली आणि शिंगाला मोठ्या साईजचा, एक नंबर यार. हे बघा अजून एक मुर्दुली आली तिकडे, ती बघा तुम्ही इकडे वाढायला आपण.
दोन आहे, दोन आहे,
हे बघा अजून दोन मुर्दुली आल्यात आहेत.
बाहेर बाहेर काढून घे.
हे बघा अजून मुर्दुली, ही बघा ही दुसरी, दोन मुर्दुली आल्यात लगातार, खतरनाक.
हा ना जर हे बघ बघ तर
हा बघा चिंबोरा, कसला मोठ्या साईजचा चिंबोरा आलाय. इकडे मुर्दुली आणि इकडे चिंबोरा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण बाणकोट खाडीमध्ये मुर्दुलीची मासेमारी करायला. अजूनपर्यंत आहे ना ही मासेमारी कोणी दाखवलेली नाही आणि ही मासेमारी ही पावसाळ्याच्या कालावधीमध्येच केली जाते. जेव्हा पावसाचं जेव्हा खारं पाणी आणि गोरं पाणी मिक्स होतं ना तेव्हा हे मासे मुर्दुले भेटतात. तर ही मुर्दुली मासेमारी कशी केली जाते हे तुम्हाला या व्हिडिओमार्फत पहिल्यांदाच तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती दिसणार आहे. अजूनपर्यंत याची व्हिडिओ तुम्हाला कुठेच बघायला मिळाली नसेल. तर चला ही मुर्दुली मासेमारी कशी करतात हे मी तुम्हाला दाखवतो थोडक्यात. काल आम्ही आहेत ना मुर्दुलीची जी जाळं आहेत ना ती लावून गेलेलो आणि आज आहे ना जाळं ओढायसाठी आलो आहे. तर बघूया आपल्याला किती मुर्दुल्या भेटतात. इकडे माझ्यासोबत इकडे आहेत काका, इकडे पप्पा आणि आम्ही तिघंजण आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बघूया आपल्याला किती मुर्दुल्या भेटतात आज.
एकदम वाजला दोन्ही का. हा
हे बघ कोत आहे वाटते, हे कोत आहे पेरका. हा बघा पहिलाच एक नंबर. हे बघा पहिलाच पेरका भेटलाय मस्त की, जिवंतच आहे तो पण. हा बघा मित्रांनो, खतरनाक एकदम सॉलिड पीस आलाय. हा बघा मित्रांनो कसला मोठा पीस आहे, एक नंबर. हा बघा दाखवतो तुम्हाला कसला मोठा पीस आहे बघा, एक नंबर, खतरनाक काम झालाय. पहिलाच पीस भेटला आपल्याला बघा, जिवंतच. बघा पहिलाच पीस. बघूया पुढे आपल्याला काय अजून भेटतंय काय. आणि बघा पहिलीच रेनवी लागली आपल्याला, अरे वा एक नंबर, पहिलीच मुर्दुली लागली. आमच्याकडे रेनवी म्हणतात, काय कायकडे मुर्दुली पण म्हणतात. ठीक आहे, पहिलीच मुर्दुली आहे.
आणि वारा आहे ना, वारा भरपूर लागतोय मित्रांनो. एकदम जोराच्या वाऱ्यामध्ये आम्ही जालं ओढतोय. आणि आपल्याला पहिलीच मुर्दुली लागली आहे. बघूया अजून पुढे किती येतात आपल्याला मुर्दुली. ती पण अजून एक दुसरी एक आली. अरे वा, अजून दुसरी आली आहे.
तो वरून
हे बघा दुसरी एक मुर्दुली आली अजून एक. ही बघा मुर्दुली मासेमारी. हे बघा दुसरी मुर्दुली आहे. ही बघा अजून एक मुर्दुली आली तिकडे. ती बघा तुम्ही इकडे वाढायला बापा.
हो ना, दोरावशी
हे बघा अजून दोन मुर्दुली आल्यात आहेत.
बाहेर बाहेर काढून घे.
हे बघा अजून मुर्दुली. ही बघा ही दुसरी, दोन मुर्दुली आल्यात लगातार.
हा ना जर बाबा हे बघ,
खतरनाक. अजून एक रेणवी आली मुर्दुली. जित्तीच लागते, म्हणजे जिवंतच लागते आहे.
दाखव पाच सहा दाखव.
ही बघा शिंगाली आली पुढे एक मोठी शिंगाली, शिंगाली.
एकदाच काय काय सिंगाली
ही बघा शिंगाली आणि मुर्दुली लागली अजून एक मुर्दुली.
दाखव पाच पाच सहा सहाशे.
ही बघा कायकेकडे रेणवी, कायकेकडे मुर्दुली असे दोन्ही नावं आहेत.
काय झालं तसं?
ही बघा शिंगाली आहे आणि मुर्दुली आली आहे. ही बघा आतापर्यंत एवढा मावरा जमला आपल्याला. पुढे बघूया अजून किती मावरा आहे तो. इकडे या साईडला बाप्पा फरावरती आहेत, काका इकडे हेटी वाढतायत.
हा दाखव मजुरी.
काय शिंगाली, ही बघा पुढे शिंगाली आली आहे एक. शिंगाली आहे. हाव दे. हे बघा पहिली आहे ना रापण मित्रांनो आपली संपली आहे. आणि बघूया आपल्याला किती मावरा भेटलाय तो. पहिली रापण ओढून झाली आपली.
म्हणून तोंडात ना आता
हे बघा मित्रांनो आपली जालं ओढून झालेली आहे आणि आपण मुर्दूला सोडवायला घेतलेलं आहे बघा. आणि आपल्याला किती मुर्दूला भेटला तुम्हाला दाखवतोय बघा. इकडे सहा आहेत आणि सात मुर्दुल्या, सात मुर्दुल्या भेटल्यात आणि इकडे शिंगाल्या भेटल्यात आहेत. तर आपल्याला पहिल्या रापणीला आहेत ना सात मुर्दुल्या आणि शिंगाल्या भेटल्यात आहेत. आणि आपल्या एकूण तीन रापण्या आहेत. आपण आता दुसरी रापण ओढायला जातोय. पहिली रापण आपण ओढून घेतली, तर बघूया अजून दोन रापणीला आपल्याला किती मावरा मिळतोय तर आणि किती मुर्दुल्या भेटतायत. तर चला दुसरी रापण आपण ओढायला जातो आता. चला हे बघा आता ना आपण दुसरी रापण ओढायला सुरुवात केली आहे आणि बघूया आपल्याला दुसऱ्या रापणाला किती मुर्दुल्या येतात त्या.
बाटा आहे ना, बाटा आलाय, बाटा पहिलाच बाटा आलाय त्या दुसऱ्या रापणीला. बघा जिवंतच बाटा आहे.
ए ती तरी दाखव.
हा बघा जिवंतच बाटा. ही बघा अजून एक मुर्दुली आली आहे, मुर्दुली.
शिंगटे का शिंगटे का
आणि बघ इकडे आपण शिंगाला पण सोडवतोय आहे.
खड्ड्या हा सोर
बघूया अजून किती मुर्दुली येतात आहेत त्या. हे बघा अजून एक शिंगाली आली आहे. आज शिंगाल्या बऱ्याच लागल्यात आहेत. शिंगाली आली आहे.
कोण नाव आहे
हे बघा शिंगाली, बघा शिंगाली. तेव्हा मित्रांनो इकडे ना अजून एक छोट्या साईजची पण मुर्दुली आली आहे. भरपूर मो छोटी साईज आहे पण मुर्दुली आहे. हे बघा एकदम छोटी साईज आहे. हे बघा हे एकदम छोटी साईज आहे मुर्दुलीची, पण जिवंतच आहे मला वाटतं. हा बघा, आणि तो बघा खेकडा पण आला आहे काय. हा बघा चिंबोरा, कसला मोठ्या साईजचा चिंबोरा आलाय. इकडे मुर्दुली आणि इकडे चिंबोरा. चिंबोरा बघा कसला मोठा साईजचा आहे. आणि हा बघा इकडे पेरका बघा कसला मोठा भेटला आपल्याला. इकडे जाला ओढतोय अजून, बघूया पुढे आपल्याला किती काय भेटतंय, मावरा येतो. मी बघा एक शिंगाली लागली आहे आणि इकडे एक मुर्दुली लागली अजून एक आहे.
मोठा शिंगाला आला.
आणि मोठा शिंगाला बघा कसला मोठा शिंगाला लागलाय. मुर्दुली आणि शिंगाला मोठ्या साईजचा, एक नंबर यार, खतरनाक मोठा शिंगाला भेटलाय. बघा शिंगाला बघा, मोठा शिंगाला आणि मुर्दुली भेटली आपल्याला इकडे.
वर वर कर, बाहेर वर. सगळ्या.
हे बघा, आपली दुसरी रापण पण ओढून झाली आहे आणि याला आपल्याला ना तीन मुर्दुल्या भेटल्या आहेत. हे बघा, ही एक आहे, ही एक आहे आणि याच्या आतमध्ये एक आहे. अशा आपल्याला दोन का तीन मुर्दुल्या भेटल्या आणि बाकीचे शिंगाल्या, खेकड्या, अजून ढोमा, अशा प्रकारचा मावरा भेटला आपल्याला या दुसऱ्या रापणीला. इकडे काका मावरा सोडवत आहेत आणि इकडे आहे ना आता आपण तिसरी रापण ओढायला जातोय. आपण दाखी दाखवलो तुम्हाला दोन रापणीला किती मावरा भेटलाय, तर आता तिसरी रापण ओढायला जाऊया आणि बघूया तिसऱ्या रापणीला आपल्याला काय मावरा भेटतोय तो. दोन रापण आपण ओढून झालेत आहेत आणि बऱ्यापैकी आपल्याला मुर्दुल्या भेटल्यात आहेत. बघूया आता तिसऱ्या रापणीला किती मुर्दुल्या भेटतात आपल्याला. हे याचा उद्देश एकच की तुम्हाला ही मासेमारी कशा पद्धतीची असते ही दाखवण्याचा उद्देश आहे, कारण या मासेमारीचा व्हिडिओ अजूनपर्यंत कोणी टाकला नाही. हे तुमच्यापर्यंत ही मासेमारी कशी करतात ही त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करत जाऊ नका. चला बघूया आता तिसरी आपण ओढ्या आपण काय मावरा येतोय तो.
हे धर, हे धर, वाईट धर, धर.
हे बघा, शेवटची आपण आहे ना आपण ओढायला सुरुवात केली आहे आणि बघा पहिलीच आपल्याला शिंगाली भेटली आहे. पहिल्याच दोन शिंगाल्या आल्यात आहेत,
आता वायकर जास्ती पेटात चालेल. वर घेतला हो
दोन शिंगाल्या आल्यात पहिल्याच.
वर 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 वर. काय कर काय कर
हे बघा मित्रांनो, अजून एक आपल्याला एक मुर्दुली आली आहे तिकडे. या तिसऱ्या रापणीला ना एक मुर्दुली आली. बघूया आपल्याला अजून किती मावरा भेटतोय तो. पहिली मुर्दुली आली आहे. तो माच आलाय, माच, एक माच आलाय तिकडे. ह्या रापणीचा मावरा नाही तिकडे ठेवलेला आहे, तुम्हाला शेवटला दाखवतो काय काय मावरा भेटलाय तो. हे बघा, एक खेकडा आला, एक मोठा साईजचा आहे.
अंगारस
हे बघा मित्रांनो, आता जे आपली रापण आहे ना संपलेली आहे आणि तुम्हाला दाखवतो या रापणाला आपला काय काय मावरा भेटलाय तो. हे पहिले आपला जो नांगर असतो ना, तो नांगर ओढून घेऊया.
अंगारस अंगारस.
ठीक आहे, बघा इकडे आपल्याला मावरा भेटलाय. इकडे मुर्दुली आहे आणि याच्या खालती एक मुर्दुली आहे इकडे. असे आपल्याला दोन मुर्दुल्या भेटल्या आहेत आणि बाकीच्या सर्व शिंगाले वगैरे आहेत ना, शिंगाला असेल, ढोमे असेल, किंवा इकडे खेकडा असेल आणि पूर्ण अख्खे ह्याचं ते ह्याचं आहे ना तिन्ही रापणीचं मिळून एवढा मावरा भेटला आपल्याला. हे बघा, तरी पण आपल्याला काहीतरी बारा का अकरा आहेत ना मुर्दुल्या भेटल्या आहेत आणि बाकीच्या शिंगाल्या भेटल्या आहेत. तर तुम्ही दाखवलं मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीची ही मासेमारी अशी आणि कशा कशा पद्धतीने मासेमारी केली जाते. आणि काय कायकडे बरी याला नावं आहेत, मुर्दुली, रेनवी, आमच्याकडे रेनवी पण म्हणतात, मुर्दुली पण म्हणतात. अजून तुमच्याकडे काय म्हणत असतील आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर कसे वाटले मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला, व्हिडिओ आवडली काय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला देखील नक्की फॉलो करा, कारण तिथे देखील तुम्हाला मासेमारीच्या खूप छान छान अपडेट तुम्हाला पाहायला मिळतात. चला तर मित्रांनो, टाटा बाय बाय.